या ठिकाणी अंबड तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आपण हा बोंब मारो आंदोलन मोर्चा या ठिकाणी आयोजित केलाय. आलेल्या शेतकऱ्यांचं सर्वप्रथम सर्वांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. जय जवान, जय जवान. या ठिकाणी थोड्या शब्दात मी आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. या ठिकाणी अति मोठा पाऊस या ठिकाणी अंबड आणि जालना जिल्ह्यामध्ये झाला. या ठिकाणी हवामान विभागानं मंडळनिहाय कृषी मापक यंत्र या ठिकाणी बसवलेत, परंतु अर्ध्याहून अधिक हे कृषी मापक यंत्र नादुरुस्त आहेत. त्यामुळे अनेक भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस होऊनही त्या भागाची अतिवृष्टीमध्ये नोंद झाली नाही. ती अतिवृष्टीची नोंद जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओला दुष्काळ असेल, तुमचा अतिवृष्टीचं अनुदान असेल, या गोष्टी शेतकऱ्याला लागू होत नाही. त्यामुळं या ठिकाणी माझी शेतकऱ्याला विनंती आहे, या ठिकाणी प्रत्येकानं ज्या ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचं नोंद झाली नाही त्या शेतकऱ्यांनी आपापल्या तहसीलमध्ये हे अर्ज या ठिकाणी दाखल केले पाहिजेत, जेणेकरून त्या पर्जन्यमापकाची दुरुस्ती होईल आणि झालेल्या पावसाची नोंद होईल. ही एक या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी महत्वाची बाब आहे. ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचं या ठिकाणी शेतकऱ्यांना शासनानं पाऊल उचललं पाहिजे आणि या शासनाला जाग करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी आलो. यापूर्वीच्या निकषामध्ये ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, दुष्काळ, ओला दुष्काळ झाला, कोरडा दुष्काळ झाला, त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये NDRFच्या नियमाप्रमाणे म्हणजे केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे अनुदान मिळत होतं. परंतु राज्य शासनानं आता या मागच्या वर्षी मागच्या ऑगस्टमध्ये जो दुष्काळ, ओला दुष्काळ झाला नांदेड वगैरे भागामध्ये, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक आता फक्त 2 हेक्टर पर्यंत नुकसान या ठिकाणी जाहीर केलं. आपल्या सर्वांच्या वतीनं शासनाला माझी विनंती राहणार आहे, आमच्यासाठी पूर्वीप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादितलं अनुदान या ठिकाणी मिळालं पाहिजे. या ठिकाणी आमच्या गोदापट्ट्यामध्ये सांगायचं झालं तर गोदावरीला महापूर या ठिकाणी आलेला आहे आणि या महापुरामध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं गोदावरी नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे आणि पाऊस चालू आहे. त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात असेल, त्या शेतकऱ्यांच्या गावात असेल, शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी ठिकाणी या ठिकाणी शिरत आहे आणि त्या शेतकऱ्यांना ताबडतोबीनं मागच्या 2006 मध्ये अशाच पद्धतीनं ओला दुष्काळ झाला होता आणि महापूर आला होता. शेतकऱ्यांना त्यावेळेस अतिशय मोठ्या पद्धतीनं मदत या ठिकाणी मिळाली होती. हाही या ठिकाणी महत्वाचा विषय आहे.
सगळ्यात महत्वाचा विषय आपल्याला या ठिकाणी सांगायचा म्हणलं तर विमा कंपनी आहे. शेतकऱ्याच्या मुळावर जर कोण उठला असेल तर हे विमा कंपनी आणि सरकार उठलेलं आहे. तुमच्या माहितीसाठी मला सांगायची गरज आहे, या ठिकाणी बरेच मंडळी आहेत ज्यांना यामध्ये बराच अभ्यास आहे, परंतु अगोदर शासनाची कंपनी होती, परंतु शासनाने कंपनी बंद करून या ठिकाणी राज्य शासनामध्ये मंत्री असतील, केंद्रामधले मंत्री असतील, राज्यामधले आमदार असतील, या लोकांनी स्वतःच्या विमा कंपन्या या ठिकाणी काढल्यात आणि या विमा कंपन्या काढून शेतकऱ्याला अतिशय जाचक अटी या ठिकाणी लावल्यात आणि या जाचक अटीमुळं तुम्हाला आणि आम्हाला विमा मिळणं मुश्किल या ठिकाणी झालंय. याचे उदाहरण द्यायचं झालं तर तुमच्या गोंदी मंडळामध्ये असेल, तुमच्या रोहिलागड मंडळामध्ये असेल, जामखेड मंडळामध्ये असेल किंवा इकडं गुढीगोद्री मंडळ असेल, साष्ट पिंपळगाव मंडळ असेल, सुकापुरी मंडळ असेल, या ठिकाणी एका मंडळामध्ये जर अतिवृष्टी झाली तर हा सगळ्या मंडळाला लागू होत नाही विमा. ही या ठिकाणची अट आहे. तुमच्या स्थानिक पातळीवर काही नुकसान झालं तर ही विमा कंपनी लागू करत नाही. पूर्वीचे नियम असे नव्हते. त्यामुळं आपल्याला यासाठी एक मोठं आंदोलन या ठिकाणी उभा करावं लागेल आणि ते आंदोलन उभा करण्यासाठी आपण सर्व शेतकरी या ठिकाणी साथ देताल हा विश्वास या ठिकाणी मला आहे. दुसरा महत्वाचा विषय विमा कंपनीनं या ठिकाणी माझी वडीगोद्री सर्कलच्या सर्व कार्यकर्त्याला आणि काळे साहेबांना विनंती आहे, काही जादू केली असली तर आमच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगा, तसं आम्हीही करू. काय केलंय आम्हाला सगळ्या शेतकऱ्याला माहित झालं तर सगळे शेतकरी या विमापासून वंचित राहणार नाही. यानंतरचा महत्वाचा विषय आहे, शासनानं एक 15 दिवसापासून या ठिकाणी सतत पाऊस पडतोय आणि या पावसामुळं आजही लाखो शेतकऱ्याचं नुकसान झालेलं कळत नाही. परंतु माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, एकदा ऊन पडू द्या, तुमच्या सरकीच्या दोड्या खाली येतील. एकदा ऊन पडू द्या, तुमच्या सोयाबीनच्या शेंगा खाली येतील. एकदा ऊन पडू द्या, तुमच्या मोसंबीला कॉकबनची गळ झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपल्या सर्वांच्या एकजुटीनं हा मोर्चा या ठिकाणी सामील झाला आणि हा मोर्चा यशस्वी केला. आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि या मी माझं भाषण संपवतो.
पत्रकार मंडळीचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. यानंतर शेतकरी संघटनेचे सुरेशराव काळे यांनी माहिती देतील.